मित्रांनो, पाहू शकता सत्तर वर्षाच्या वयात सुद्धा हार मानायची नाही आणि घरी बसायचं नाही. वय मात्र हे शरीरावर परिणाम करीत असतं, मात्र जिद्देवर नाही. मित्रांनो, असंच एक तरुण मुलांना उदाहरण म्हणजे सत्तर वर्षाचे आजोबा चक्क यांनी रेसमध्ये भाग घेतला आणि तरुण पिढीला लाजवेल असं या आजोबाने कृत्य केलं. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तरुण पिढी ही कोणत्याबी क्षेत्रामध्ये जाण्याआधीच हार मानते. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हारला असाल आणि आपल्या स्वप्नांपासून लांब पळत असाल तर हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतो, कारण वय सत्तर आणि मनामध्ये कोणतीही थकान नाही. एक वेळेस माणसाला शरीर थकवू शकतं, मात्र माणसाचे स्वप्न आणि माणसाची जिद्द माणसाला कधीच हरवू शकत नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे सत्तर वर्षाचे आजोबा. वय झालं सत्तर, मात्र शरीरामध्ये जिद्द, रेस जिंकायची. सध्या सोशल मीडियावरती ह्या आजोबांचा व्हिडिओ खूपच व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओला पाहून अनेक लोक आपलं मोटिवेशनलसुद्धा या व्हिडिओला बनवत आहेत. अनेक युजर्सने या व्हिडिओच्या खाली कमेंट केल्या, जिद्द असावी तर या आजोबासारखी.